नमस्कार. खूप वेळा आपण आरशात पाहतो आणि चेहऱ्यावर काही ठिकाणी काळसरपणा, डाग, पांढरट छटा किंवा चेहरा रुक्ष जाणवतो. याची कारणं काय आहेत? समस्या कशी निर्माण होते? असमान त्वचा रंग होण्यामागे बरेच कारणं असतात. उन्हामुळं काळसरपणा, चुकीची क्रीम्स वापरणं, शरीरात काही जीवनसत्वांची कमतरता.
आणि हो, पाण्याची कमतरताही.
कधीकधी ही समस्या मेलास्मा किंवा पिगमेंटेशनचा भाग असतो. लक्षणं कोणती असतात? चेहऱ्याचा काही भाग गडद किंवा फिक्कट दिसतो. कपाळ, गाल किंवा नाकावर डाग दिसतात. त्वचा सड पातळ वाटते आणि वेगवेगळा रंग दिसतो. उपाय काय? उपाय आहेत, ते नैसर्गिकही आहेत आणि आधुनिकही. क्लिनिकल ट्रीटमेंट्स आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही देतो. केमिकल पील्स, मरणारी त्वचा हटवून नवीन त्वचा आणते. लेझर स्किन टोनिंग, खोलवर काम करून रंग एकसंध करतो. मेडी फेशियल्स, त्वचेला पोषण देतो आणि रंगात चमक आणतो.
जर तुम्हालाही तुमची त्वचा निरोगी वाटत नसेल तर त्वरित उपचार घ्या, कारण आपल्या त्वचेची जबाबदारी आपणच घेतली पाहिजे.